हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. इथं सकाळची सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळी आज आहे गुरुवार आणि सकाळची कामे चालले. इथं सोफ्याच्या मागे खूप मुंग्या झाल्या होत्या छोट्या, ते जे चावतात ते, आणि बाळाला घेऊन खाली झोपते तर ते चावायच्या खूप वेळ, म्हणजे पुसून पण घेतलं सोफ्याखालून, पण काही म्हणजे त्यांचा फरकच नव्हता हे होत. त्यामुळे म्हटलं चला आज उपवास आहे तर स्वयंपाकाचं एवढं काही नाश्ता जेवणाचं काही ताण नाही आहे, करूया म्हटलं याची क्लिनिंग. तर हे सोफ्यावरचं पूर्ण सामान काढून घेतलं आणि थोडे समोर ओढून घेतले त्याला. म्हटलं चला पहिले झाडून पुसून वगैरे घेऊन त्याच्या साईडचं पण झाडून वगैरे घेऊन पुसून घेऊन नंतर मग लावून देता येते, कारण की भरपूर मुंग्या झालेल्या आहेत. आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे मुंग्या होतच राहतात आणि एकतर ऊन भरपूर असल्यामुळे ते थंडावा शोधतात. चला म्हटलं मग आता हे क्लिनिंग करूनच घेऊया. तर मग काढून ठेव, याच्या मागे भरपूर सामान फेकलं होतं माझ्या बाबूंनी. चालू झालं माझं सकाळी सकाळी हे काम. सकाळी सकाळी कसं एनर्जी पण भरपूर राहते आणि कमी टाईममध्ये जास्त काम होऊन जाते. नाही तर दुपारी ना मग जेवण वगैरे झालं तर आळसल्यासारखं होते. तसं तर आज माझा उपवास आहे, आज स्वामींचा दिवस आहे, पण म्हटलं चला मग सर्व काम आवरल्यानंतर फराळ करूया म्हटलं. एवढं काही काम नसतं मला उपवासाच्या दिवशी, कारण की स्वयंपाक नाश्त्याला तर सुट्टी असतं. फराळ मी बारा साडेबाराच्या दरम्यान मग करून घेते. चला मग आता इथं सर्व क्लिनिंग वगैरे झाली माझी, सर्व झाडून वगैरे पुसून झालं आणि मग लगेच म्हटलं चला देवपूजा वगैरे करून मग उंबर उंबरठ्याला पूजन करून घ्या म्हटलं. हळदीचं लेपन ते पण आता इथं करत आहे. आणि कसं आहे ना, आमचं जे उंबरठा आहे ना ते लाकडाचा नाही आहे, त्याच्यामुळं ते फरशीचं आहे. त्याच्यामुळं कसं होतं ना, जेव्हा लेपन करतो ना ते फैलत नाही, असं एकदम हे राहत नाही. जसं लाकडाच्या याला मस्त एकदम लेअर बसते, तसं फरशीच्या याला नाही बसत. पण कसं आहे ना, मला आता सवय झाली आहे ती लेपन लावायची. गुरुवार आणि अमावस्या पौर्णिमाला करते मी, कधी कधी सोमवारला पण करते, पण गुरुवारला माझं कंटिन्यू असते की मी करतेच हे. तर मग इथं करून घेतलं. आज उशीर झाला क्लिनिंग करता करता, त्याच्यामुळे पोछा वगैरे मारण्याचं शूट काही घेतलं नाही मी, डायरेक्ट आंघोळ करून मग आता पूजाचं सुरुवात केली. आता इथं उंबरठ्याचं लेपन झालं, पूजन झालं, सर्व झालं. आता मग म्हटलं चला, आणि कसं सर्व झाल्यावर वातावरण प्रसन्न वाटतं. आणि इथं देवपूजा वगैरे पण झालेली आहे माझी. आणि इथं माझ्याच्याने एक चूक झाली की कॅमेरा थोडासा फिरवला इकडं तिकडं. बघा देवपूजा पण झाली छान. आणि देवपूजा झाली ना वातावरण घरातलं प्रसन्न राहतं. आणि देवाची ज्याने ज्या पाण्याने आंघोळ घातली ना ते पाणी मी झाडांना किंवा मग तुळशीला पण टाकते, असं फेकत नाही. पण सहसा तुळशी माझी खाली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला. तर बाबू पण झोपला आहे, आंघोळ वगैरे करून त्याला पण झोपवलं. त्याची पण दगदग होते खूप, मग सकाळी सकाळी खेळतो तर. आणि तर चला म्हटलं आता झाडाला टाकून देते ते पाणी. देवाची आंघोळ केलेली मी फेकत नाही. आणि वातावरण बघा किती ऊन आहे, या सकाळचा टायमिंग आहे ते झालं आता सर्व. मशीन पण लावलेली होती साईड बाय साईड, कपडे पण झाले. म्हटलं चला आता कपडे झाले तर पटकन पिळून टाकूया आणि वाळवा सुकवायला टाकूया, जेणेकरून बाकीचे काम होईपर्यंत लगेच सुकून जातील. मग इथं आता कपडे वगैरे पिळून घेते. काही जास्त कपडे नसतात पण मी ते छोट थोडेसं जर असले ना तरी पण मशीनला लावते, म्हणजे मला एवढा ताण नाही राहत. मग चला म्हटलं आता इथं कपडे पण पिळून घेते आणि सुकवायला टाकते. आणि सकाळचे काम आहे ना, जरा लवकर उठलं ना तर लवकर होऊन जातं, आणि उशीर झाला ना मग आळसल्यासारखं होते. मग असं वाटतं काम कुठलंच काम करू नये, मग एवढा कंटाळा येऊन जातो. आणि उन्हाचं तर असं वाटतं सतत आराम करावं, काम नकोसंच वाटते. इतकं म्हणजे डेंजर ऊन तापत आहे यावर्षी. सर्वांना झाडे लावण्याची गरज आहे, तर सर्वांनी जर मदत केली तर होऊन जाईल, कारण की आता उन्हाळा आपल्यालाच ते कामाला येईल. इथं माझे कपडे वगैरे पिळून झाले, आता बाहेर सुकवायला टाकते. आणि ऊन भरपूर झालंय बघा. आता टाकते सुकवत कपडे, जेणेकरून माझे दुसरे काम होईपर्यंत ना कपडे पूर्णपणे सुकून जातील. आणि कपडे काही एवढे जास्त नसतात आणि आता हवेनं पण कपडे सुकून जातात, भरपूर ऊन तापते ना त्याच्यामुळं. आता मग जवळपास माझं सर्वच काम आवरून झालं आणि खूप उशीर झाला मला काम आवरता आवरता. छोट्या बाळाला सांभाळून करणं खूप कठीण असते आणि ज्यांच्यासोबत सर्व फॅमिली असते त्यांचं तर ठीक आहे, पण ज्या आई एकट्या असतात ना त्यांना खूप कठीण जाते. पण असो, करावं लागतं मॅनेज काही काही गोष्टी. फौजी घरी असले तर मग ते पण सांभाळतात थोडंफार त्याला, पण ते नसताना मग पूर्ण लोड माझ्यावर येऊन जातो. असो, आता इथं कपडे वगैरे सुकत टाकते आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि वातावरण ऊन तर आहे पण असं वाटतं की पाऊस पण येणार, असं कधी कधी ना आभाळ आल्यासारखं वाटतं. तर बघू. आणि कधी हे आताचं वातावरण असं असतं, उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा, काही अंदाजा लागत नाही कशाचा. पहिल्यासारखं तर काही राहिलेलंच नाही आहे आता. भरपूर गोष्टीमध्ये चेंजेस झाले, नेचरमध्ये पण म्हणजे निसर्गामध्ये पण खूपच खूप सारे बदल झाले. पहिले लोकं सांगायचे आमच्या वेळेस असं नव्हतं तसं नव्हतं, पण आता बदल हा खूप झाला आहे असं. आणि बदल जरुरीच आहे आपल्यामध्ये सुद्धा. तर झालं आहे आता कपडे वगैरे वाळवणं. आता कपडे वाळून झालं की मग बाकीचे कामं तर आहेच. आणि दिवसभर कामं चालतात कंटिन्यू, असं नाही की एकटं एकटं आहे घरी मग काम नसतील, असं काहीच नाही आहे. थोडं का होईना प्रत्येक कामाला हात लागतोच. पूर्ण फॅमिली असण्यात आणि एकटं असण्यात पण फरक असतो. आता इथं झालं, आता जाते घरामध्ये.
कामे तर भरपूरच असतात. घर म्हटल्यावर काम आलंच आणि काम म्हटल्यावर बाई आलीच. आता ते बाबू झोपलाय, माझ्याकडे भरपूर वेळ होता. म्हटलं चला बाथरूम पण क्लीन करूया. हो, हे तर मला आंघोळीच्या पहिलेच करायचं होतं, पण कसं बाबू कधी कधी नाही होत माझ्याकडून मॅनेज. पण आता तो झोपलाय, माझं सर्व आवरलं. मग म्हटलं चला बाथरूम पण क्लीन करून घेतेच, टाईम आहे तर. घेतलं आहे क्लीन करायला. आता आंघोळ वगैरे करून क्लीन करते. तसं तर आंघोळीच्या पहिलेच करते, पण असं म्हटलं जसा वेळ मिळाला तसं मग ॲडजस्ट करावं लागतं. इथं झालं आहे आता माझं बाथरूमचं क्लिनिंग पण. आणि बाथरूम क्लीन असलं ना तर घर पण प्रसन्न वाटते. जसं की किचन, बाथरूम ह्या बेसिक गोष्टी आहेत आणि ह्या स्वच्छ पाहिजेत. जसं आपल्या घरी पाहुणे वगैरे आले तर मग त्यांना पण असं चांगलं वाटत नाही, इरिटेड होत नाही. त्याच्यामुळे स्वच्छता ही जरुरीच आहे. चला इथं झालं. आणि आता थोडा आराम केला आणि इथं साबुदाणा खिचडी बनवायची तयारी करते. इथं टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची, परत दाण्याचं कूट. आणि आता भरपूर लोकांचा समज असा आहे की टोमॅटो खा भरपूर लोक वापरत नाहीत साबुदाणा खिचडीमध्ये, पण आम्ही वापरतो. इथं घेतली बनवायला. आता कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये बटाटा टाकेन. आणि बटाटा थोडा मॅ थोडासा नरम झाला की मग बाकीचं टोमॅटो, हिरवी मिरची, बेसिक गोष्टी जे असते आपली ते आणि बनवून घेते. आणि भूक पण लागली, आता साडेबारा वाजलेत आणि बेबी असल्यामुळं भूक तर लागतंच. चला मग बनवून घेते. हे बघा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि बटाटा सर्व चांगलं होऊ द्यायचं वाफेवर. नंतर मग शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा टाकून, मीठ टाकून चांगली मिक्स करून एकदम मऊसूद आणि मोकळी खिचडी होते, अशी गजबजलेली होत नाही अजिबात. आणि मला साबुदाणा खिचडी प्रचंड आवडते. मला रोज जरी दिली ना तर कंटाळा नाही. पण असं मी सहसा उपवासाला किंवा कधी कधी नाश्त्याला पण बनवते आठ दहा दिवसातून, असं काही नाही. आठ दहा दिवस, कधी कधी तर दोन तीन वेळ होऊन जाते आठवड्यातून. मला आवडतं. चला मग इथं साबुदाणा खिचडी बनवून झाली. इथं ताट पण रेडी आहे. तुम्ही पण या खायला साबुदाणा खिचडी, केळीचे चिप्स. ऑफकोर्स खानदेश आहे म्हटल्यावर तर मग आम्ही खानदेशी म्हटल्यावर आमच्या जेवणा आमच्या फराळामध्ये केळीचे चिप्स आलेच. आणि इथं ताट पण करून घेतलं, मिरच्या, परत आपला साबुदाण्याची खिचडी आणि खाऊन वगैरे झालं. दुपारी आराम केला आणि लगेच भांडे घासायला घेतले. म्हटलं नळं पण येतील सायंकाळी, तर हे काम आवरून घेऊ द्या. आणि हे काम सर्वात इम्पॉर्टंट असतं. हे काम नाही झालं ना तर मग असं वाटतं घरामध्ये पूर्ण पसारा, किचन अस्तव्यस्त पडलेलं. स्वच्छता नसली ना तर बिलकुल मन नाही लागत कुठं कामायचं. त्याच्यामुळे किचन मला स्वच्छ लागतं पहिलं, मग बाकीच्या गोष्टी चालताच आहे. मी तर आता भांडी वगैरे धुवून घेते.
कंटाळा आला होता तसं तर, पण म्हटलं कंटाळ करून पण काही चालणार नाही, शेवटी आपल्यालाच करावं लागणार, तर आवरूनच घ्यावं म्हटलं एकदाचं. मग आता इथं भांडे वगैरे धुवून मग नंतर चहा घेईल. चहाची तर माझी सवय सुटतच नाही, मी खूप प्रयत्न करते चहा सोडण्याचा, पण नाही होत माझ्याच्याने कंट्रोल. तुमच्यासोबत पण असंच होते का? नक्कीच कमेंट करून सांगा मला. आता भांडी वगैरे धुवून किचन ओटावर पूर्ण साफ करून घेते आणि नंतर मग संध्याकाळचं रुटीन चालू होईल, झाडू, पूजा, हे ते, जेवण रात्रीचं. तसंही माझा उपवास आहे, तर मग जेवणामध्ये मला जेवण थोडं लवकरच बनवावं लागेल, कारण की भूक पण लागतं. सकाळपासून एकदाच फराळ केलेला असतं, तर साडेबारा वाजता फराळ केलं होतं मी, आता साडेचार वाजले. आता चहा घेईल आणि भेटू मग पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओसोबत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटू परत, बाय. आणि लाईक लाईक शेअर करा, लाईक शेअर पण करा. मला एवढं काही जमत नाही अजून, म्हणजे नवीन नवीन सुरुवात आहे यूट्यूबची, तर होईल सुरुवात. चला मग बाय, भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.